ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी हा 72वा व्हिडिओ करत आहे आणि गत काही व्हिडिओ, मला वाटतं 2-3 व्हिडिओ मी तीव्र गुरुदेवांची जी स्मरणशक्ती होती, तीव्र स्मरणशक्ती त्याच्याबद्दल केलेले आहेत आणि आजही त्याच कडीतला एक अनुभव आपल्याला सांगणार आहे. या ठिकाणी गुरुदेवांच्या एक जुन्या भक्त होत इंदिरा कोटस्थाने नावाच्या भक्त नगरमध्ये होत्या आणि त्या गुरुदेवांच्या मातोश्रींचं आणि त्यांचं मैत्रीचं नातं होतं या इंदिरा कोटस्थानेंचं. नगरमध्ये बरेच कोटस्थाने मंडळी आहेत, त्यापैकी ही कोटस्थाने मंडळी ही राहुरी, वांबोरी या भागातले असून ते नगरला स्थायिक झाले होते. इंदिरा कोटस्थाने म्हणजेच ज्यांना मी काकू म्हणतो, त्या काकू इंदिरा काकू या त्यांचे मिस्टर नगरमध्ये मला असं वाटतं सोसायटी शाळेमध्ये शिक्षक होते आणि त्यामुळे ते नगरमध्येच वास्तव्यात होते आणि सदैव गुरुदेव या ठिकाणी राहत होते नगरमध्ये. त्याच भागात त्यांचं वास्तव्य असल्यामुळे गुरुदेवांचा आणि त्यांचा एक जास्त संपर्क होता. तर सांगायला काही हरकत नाही, या इंदिरा कोटस्थाने या नातेने माझ्या आजे सासूबाईच लागतात आणि माझ्या सौभाग्यवतींच्या त्या काकू वगैरे आहेत. आता ते नातं काय आहे हा भाग वेगळा आहे, पण आमचं जे नातं निर्माण झालं आहे त्यांच्याशी ते गुरुदेवांच्या माध्यमातून झालेलं आहे. पण त्यांचा जो अनुभव आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि इंदिरा कोटस्थाने यांनी सद्गुरूंचा त्यांना सहवास खूप लाभला आणि गुरुदेवांच्या आठवणी पुणे सत्संग प्रकाशन पुणे या संस्थेने गुरुदेवांच्या आठवणी पुष्पचार हे जे प्रसिद्ध केलं आहे त्याच्यामध्ये अशा काही आठवणी या नावाचा एक लेख प्रसिद्ध झाला आहे. अर्थात तो लेख आमच्या इंदिरा काकूंनी लिहिलेला नाही आहे, पण आमच्या ज्या गुरुभगिनी आहेत शीतलताई डांगे, त्यांनी काही या वृद्ध लोकांच्याकडे जाऊन त्यांचं मनोगत जाणून घेतलं होतं आणि त्याच्यातनं तो लेख तयार झालेला आहे.
या मी आत्ता सांगितल्याप्रमाणे निकटचा संबंध होता. पुढे ही मंडळी देवस्थानच्या जवळ जी स्टेट बँक कॉलनी आहे तिथे राहायला आलेले. त्यांचा एक मुलगा स्टेट बँक कॉलनीमध्ये किंवा स्टेट बँकेत नोकरी असल्यामुळे त्यांना तिथे ती जागा मिळालेली होती. आणि दुसरा मुलगा त्यांचा भरूचला असतो. आणि अत्यंत गुरुदेवांवर निष्ठा असलेलं हे कुटुंब आणि कायम प्रत्येक गोष्ट गुरुदेवांच्या सल्ल्याने होत असे. आणि गुरुदेवांच्या मातोश्रींना त्यांचा निकटचा संबंध असल्यामुळे सद्गुरूही या सगळ्या लोकांना, या आमच्या इंदिरा काकूंना मातृस्वरूपच मानत असत. अर्थात सद्गुरूंचं वैशिष्ट्य होतं की ते प्रत्येक महिलेला मातेसमानच मानत होते असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं आहे. आणि नुसतं सांगितलं नाही तर त्यांचं आचरण त्या पद्धतीने होतं. त्यांनी कधीही कुठल्या महिलेकडनं पदस्पर्श त्या महिलेला करू दिलेला नाही. तेव्हा त्यांचं जे सांगणं असायचं की मला प्रत्येक महिला ही मातृस्वरूप आहे आणि मातेने कधीही मुलाच्या डोक्यावर पायावर डोकं ठेवायचं नसतं, हे त्यांनी कायम शेवटपर्यंत पाळलं आणि कुठल्याही महिलेला त्यांनी तसं करू दिलेलं नाही. तर या पद्धतीने हे होतं. आमच्या इंदिरा काकू या प्रत्येक उत्सवाला असायच्या. एवन म्हणजे पूर्वी कुकडेवाड्यात जेव्हा दत्तात्रयांचे दत्तजन्माचे उत्सव सुरू व्हायचे, साजरे व्हायचे गुरुपौर्णिमेचे, त्यावेळेस तर प्रसाद भोजन करण्यापासनं सर्व तयारी या इंदिरा काकू, आमच्या गुरुदेवांच्या मातोश्री, प्रभाकर जे आमचे लोंढे सेवेकरी होते त्यांच्या मातोश्री, नंतर गुरुदेवांच्या भगिनी, असे सगळे मिळून ते तयारी करत असत. तर तो एक त्यांचा हे होता. पुढे काय झालं की कुकडेवाड्यातनं आम्ही दत्तात्रय निवासात गुरुदेव राहायला आले. दत्तात्रय निवासात देखील राहायला आल्यानंतर काही काळ असं काही वाटलं नाही, पण पुढे गर्दी खूप सुरू झाली. आणि मग गर्दी सुरू झाल्यावर साधारणपणे गुरुपौर्णिमा आणि दत्तात्रय जयंतीला जे लोक दर्शनाला येतात त्यांना गुरुदेव प्रसाद घेऊन जायचा आग्रह करत असत. आता जे दर्शनाला आले भक्त त्यांची दुपारची भोजनाची सोय व्हायला पाहिजे अशी गुरुदेवांची तळमळ होती. त्यामुळे त्यांनी ती व्यवस्था प्रत्येक वेळेस केली होती. कितीही आर्थिक हालाकीची परिस्थिती असेल तरी ते त्यावेळेस ते करत होते. कुकडेवाड्यात तर परिस्थिती भयंकर हालाकीची होती, पण त्याही काळात त्यांनी ते व्रत पाळलेलं होतं. आणि मग दत्तात्रय निवासात आल्यावर देखील ते सुरू राहिलं. पण पुढे गर्दी वाढल्यामुळे नक्की आपले भक्त जेवायला येतात का बाहेरचे कोणी जेवायला येतात असं होतं. आपण बघतो लग्न समारंभात वगैरे कोणी कुठेही जेवायला जात असतं आणि त्याच्यावर काही नियंत्रण राहत नाही.
मग या ठिकाणी सर्व भक्तांनी तो विचार केला आणि मग त्यांनी गुरुदेवांना एक सजेशन दिलं की आपण आता इथून पुढे पासेसचं वाटप करू, त्यांना जेवायला बोलवलं आहे तर त्यांना पास देऊ आणि पास दाखवला की त्यांना आपण प्रवेश देऊ. आता जे लोक ओळखीचे आहेत त्यांना पास असला काय नसला काय प्रवेश मिळतच होता आणि तो तेव्हाही मिळत होता, आजही मिळतो, हा भाग वेगळा आहे. पण पास ही जी कल्पना आहे ती एक चांगली कल्पना मांडली गेली आणि गुरुदेवांनी त्याचा स्वीकार केला. सुरुवातीच्या काळात काय झालं की हे पासेस वाटायचे कोणी, तर पुढे पुढे असं ठरलं की जे सत्संग मंडळ आहेत त्यांनी त्यांच्या सत्संग मंडळांना पाठवावे. पण सर्वच सभासद हे सर्वच भक्त सत्संग मंडळाचे सभासद नाहीत, मग त्यांचं काय करायचं? पण जे नियमित भक्त आहेत, नियमित सेवा करायला इथे येतात, दर्शनाला येतात, त्यांना पासेस देण्याची व्यवस्था गुरुदेवांचे सेवेकरी प्रभाकर देशपांडे, प्रभाकर आपले लोंढे असतील किंवा सुभाष कुलकर्णी असतील, सुभाष देशपांडे असतील किंवा त्या कुठल्या तरी सेवेकरांपैकी एकाला ती जबाबदारी दिलेली असतील. म्हणजे नंतर सगळं ते डेव्हलप झालं. सुरुवातीच्या काळात एका दत्तजयंतीला पासेसची व्यवस्था केली. आमच्या इंदिरा काकू या दर्शनाला आल्या, दत्तात्रयांच्या जन्माच्या दिवशी दर्शन घेतलं, दुसऱ्या दिवशी जे पारणं असतं त्या दिवशी दर्शन घेतलं, त्यांनी गुरुदेवांना नमस्कारही केला आणि नमस्कार केल्यानंतर त्यांना कुठून तरी कळलं होतं की आज पासेस पाहिजेत आणि आपल्याला तर पास मिळाला नाही, मग आता पास कुठे मागायचा? काय असतं, आपले लोक थोडे भिडस्त असतात आणि कुठेतरी आपल्याला जेवायला मिळावं म्हणून आपण पास मागावा हे आपल्या लोकांना न पटणारं असतं. त्यामुळे इंदिरा काकूंनी आणि अजून कुठे त्यांच्या बरोबर एक मैत्रीण होती, त्यांनी विचार केला, म्हणून आता जाऊ दे, पास नाही तर आपण कुठे जायचं, कोणी नाही म्हटलं म्हणजे काय व्हायचं आपलं, असं व्हायला नको, त्यांनी आपल्याला नाही म्हटलं आपण हे करतोय. मग त्या दोघी तशाच घरी निघून गेल्या. 2 दिवसांनी मला वाटतं दुसऱ्या दिवशी काही कारणामुळे आमच्या इंदिरा काकू काही दर्शनाला गेल्या नाहीत आणि तिसऱ्या दिवशी त्या दर्शनाला गेल्या. त्या दर्शनाला आल्याबरोबर त्यांनी दर्शन घेतल्यानंतर त्या निघाल्या. तेवढ्यात गुरुदेवांनी प्रभाकरला हाक मारली आणि प्रभाकरला म्हणले, अरे ते प्रसादाचे लाडू आण बरं, यांना प्रसाद लाडू द्यायचा राहिला आहे. पूर्वी काय होतं, आम्ही भोजन घेतलं की निघताना गुरुदेवांना नमस्कार करायचा असं निघतो म्हणून सांगत होतो. त्यावेळेस गुरुदेव त्यावेळेस लाडू करून घेतलेले असायचे आणि ते 2-2 लाडूचे पाकिट केलेले असायचे, ते प्रत्येकाला एक एक पाकिट द्यायचे. आता एवढे भक्त आलेले दत्त जयंतीला, कोणाला पाकिट दिलं कोणाला नाही हे गुरुदेवांच्या बरोबर लक्षात होतं. आणि त्यांनी त्या आमच्या इंदिरा काकूंना सांगितलं की काल तुम्ही प्रसादाला नव्हता हे मला माहिती आहे आणि प्रसाद तुम्हाला दिलेला नाही, आज मी तुम्हाला तो आठवणीने प्रसाद देतोय. म्हणजे त्या दत्त जयंतीच्या दिवशी हजारो लोक दर्शनाला येतात. कोण आलं, कोण गेलं, कोण जेवलं, कोण जेवलं नाही, कोणाला लाडू प्रसाद दिला, कोणाला नाही, हे बरोबर गुरुदेवांच्या लक्षात होतं. आणि दोन तीन दिवसांनी देखील त्यांनी आठवणीने तो प्रसाद दिला. आता या गोष्टीला आपण काय म्हणायचं, काय म्हणायचं या गोष्टीला? ती त्यांची तीव्र अशी स्मरणशक्ती असंच माझ्या दृष्टीने नाव आहे. आता ते मी स्मरणशक्ती आणि हे सांगितलं, गेले 2-3 हजार किती जीबीची स्मरणशक्ती वगैरे, हा आपला बोलण्याचा भाग झाला. खरं म्हणजे गुरुदेवांच्या स्मरणशक्तीची आपण काहीतरी तुलना करतोय हेच चुकीचं आहे मुळात. कारण ज्या विभूतीला तुमचा गतजन्म माहिती आहे, तुमचं ह्या जन्म माहिती आहे आणि तुमच्या पुढच्या जन्मातलं माहिती आहे, म्हणजे त्यांना तीन तीन जन्म दिसत असतात आपले, त्यांना ही स्मरणशक्ती काय काय चीज आहे त्याच्यापुढे. म्हणजे ज्यांना तुमचं सगळंच जीवन माहिती आहे, गतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ, हा जन्माच्या दृष्टीने म्हणतोय, हे सगळं त्यांना माहिती आहे, तिथे ही स्मरणशक्ती त्यांच्या दृष्टीने अत्यंत किरकोळ बाब आहे. भगवंतानी गीतेमध्ये असं म्हटलंय अर्जुनाला की बाबा रे, तुझे किती जन्म झाले आणि किती होणार आहेत हे तुला माहीत नाही आहे. माझे किती जन्म झाले, किती होणार आहे हेही तुला माहीत नाही आहे. पण तुझे किती जन्म झालेत आणि किती होणार आहेत आणि या जन्मात तुला काय करायचं हे मला माहिती आहे. त्यामुळे भगवंतानी गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश केला आहे आणि युद्धाला तिथे तयार केलेलं आहे. त्यावेळेस ते श्रीकृष्ण स्वरूपात होते आणि आत्ता आपल्या पुढे ते रामकृष्ण स्वरूपात आहेत. मूर्ती तीच आहे, तत्व तेच आहे. त्यामुळे या ठिकाणी मी जरी तीव्र स्मरणशक्तीचे व्हिडिओ करून तो तुम्हाला गुणवैशिष्ट्य सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो एक म्हणजे औपचारिकता म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं. अर्थात औपचारिकता असली तरी तुमच्या माझ्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी ते लक्षात ठेवतायत हे ऐकून भक्तांना कोणालाही अप्रूप वाटतं. बघा, एखाद्या अपरिचित माणसाने तुम्हाला नावाने हाक मारल्यावर किती आनंद होतो मला सांगा बरं. नावाने आनंद होतो तर त्याचं कारण काय की आपल्याला नावाने ओळख, हा यातला महत्त्वाचा भाग होतो. ही इंदिरा काकूंची आठवण मी सांगितली. त्याचबरोबर दुसरी आठवण, नगरमधले एक भक्त कर्नल अशोक दसवंडीकर यांचा मी आपल्याला सांगणार आहे. हे दसवंडीकरांना मी कर्नल म्हटलं म्हणजे तुमच्या लक्षात आलेल की ते मिलिटरी सेवेत होते आणि काका मिलिटरी सेवेतनं रिटायर झालेले आहेत. पण मिलिटरी सेवेत असतानाच ते दर्शनाला यायला लागले. मला वाटतं त्यांनी एका ठिकाणी लिहिलं आहे 1969पासून मी दर्शनाला येतोय. आणि असं 69 साली दर्शनाला आल्यावर 69ला जी गुरुपौर्णिमा होती त्यावेळेस दसवंडीकर आले. पण तत्पूर्वी त्यांना एक दर्शनाला येत असताना काही लोकांनी सांगितले की गुरुदेवाचा स्पर्श करायचा नाही, लांबून दर्शन घ्यायचं असतं, आणि हे सर्व कटाक्षाने पाळत होते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते दर्शनाला आले आणि नेहमीप्रमाणे लांबून दर्शन घेतलं. आता लांबून दर्शन घेतलं, त्याच्यानंतर ते बाहेर आले. मग बाहेर लोकांनी विचारलं, का हो पदस्पर्श केला का तुम्ही, चरणस्पर्श केला का? ते म्हणले नाही, लांबून दर्शन घ्यायचं असतं ना. ते म्हणले गुरुपौर्णिमा हा अपवादाचा दिवस आहे म्हणे, त्या दिवशी सद्गुरू सगळ्यांना चरण दर्शन देतात, त्यामुळे तुम्हाला ते घ्यायला काही हरकत नव्हती. पण त्यावेळेस एक संकेत असा होता की गुरुपौर्णिमेला एकाच वेळेस एकाच दिवशी दर्शन घ्यायचं, एकाच दिवशी दर्शन घ्यायचं. कारण गुरुपौर्णिमेला गर्दी असते, तर एकच भक्त वारंवार दर्शन घ्यायला लागला तर त्या ठिकाणी एक विचित्र परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे ती एक व्यवस्था होती. त्यामुळे दसवंडीकर काकांनी परत काही जाऊन दर्शन घ्यायचा प्रयत्न केला नाही. पण ही गोष्ट त्यांना जरा मनात खटकली की आपल्याला आपल्याकडनं चुकून दर्शन आपल्याला घेता आलं नाही. आणि पुढे काही दिवसात गुरुदेवांपर्यंत पण ती बातमी पोचली काय, आणि गुरुदेवांना पण कळलं की कर्नल साहेबांना काही असं स्पर्श पदस्पर्श मिळालेला नाही. अर्थात ते मिळालं नाही तर ते काही बोलले नाही, हा भाग वेगळा आहे. कारण साधारणपणे पदस्पर्श किंवा चरणस्पर्श हा गुरुपौर्णिमेच्याच दिवशी सद्गुरू देत असत, इतर दिवशी तो देत नसत. त्यामुळे कोणाला दिला तर तो अपवाद असेल. तर त्यामुळे दसवंडीकर काकाही म्हणले हरकत नाही, आपल्याला पुढच्या वर्षी मिळेल. आणि मग पुढच्या वर्षी एक वर्षांनी तेव्हा जेव्हा दर्शनाला आले तेव्हा त्यांनी आवर्जून गुरुचरणावर डोकं टेकवलं, गुरुचरणाचा चरणस्पर्शाचा लाभ मिळाला त्यांना. आणि उठत असताना गुरुदेवांनी त्याच्या पाठीवर थाप टाकली आणि म्हणले तुझी इच्छा पूर्ण झाली नाही बाबा. म्हणजे एक वर्षापूर्वी जी घटना घडली होती, त्यांची इच्छा अपूर्ण राहिली होती, ती एक वर्षांनी पूर्ण झाली. एक वर्ष होऊन गेलंय. एक वर्षात अनेक भक्त आले, अनेक प्रसंग आले, अनेक आठवणी आल्या, अनेक लोकांनी त्यांच्या समस्या सांगितल्या. परंतु दसवंडीकर काका समोर दिसल्याबरोबर आणि ते दर्शन घेतल्याबरोबर गुरुदेवांना ते मागचं स्मरलं आणि त्याची त्यांनी दसवंडीकरांना आठवण करून दिली. म्हणजे स्मरणशक्तीचाच हा विषय असल्यामुळे मी आता तुम्हाला हे सांगितलं. आणि शिवाय पाठीवर हात ठेवला. खरं म्हणजे मी इतके दिवस गुरुपौर्णिमेला दर्शन घेतोय तर माझ्या पाठीवर कधी गुरुदेवाने हात ठेवला असं मला तर काही आठवत नाही. काय मी जवळजवळ गुरुदेवांचं देहस्वरूपात 61 सालापासून 99 सालापर्यंत दर्शन घेत होतो, पण माझ्या वाटेला काही तो आला. आता ते सगळेच प्रसंग सगळ्याच्या वाटेला येतीलच नाही. तो दसवंडीकर काकाच्या सौभाग्याचा भाग आहे. गुरुदेवांनी त्यांना पाठीवर हात टाकून स्पर्श दिलाय आणि एक आश्वस्त केलं आहे की तुला हे चरण दर्शन दिलेलं आहे. काय होतं माहिती का, जिथं कुठे कमतरता आहे तिथं असे सद्गुरू जे साक्षात्कारी पुरुष असतात ते त्या भक्ताची मनोकामना, इच्छित कामना पूर्ण करत असतात. हा त्यातला भाग आहे. हा तीव्र स्मरणशक्तीचा मी नगरमधले दोन भक्त, आमच्या इंदिरा काकू कोटस्थाने आणि <clears throat> colonel Ashok दसवंडीकर यांचे तुम्हाला अनुभव सांगितले. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.